AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.
औरंगाबाद लोकसभा निवडणुकीत MIMचे उमेदवार Imtiaj jalil यांना उभे करण्याची जी खेळी आहे ते खासदार चंद्रकांत खैरेंनीच केल्याचा आरोप शिवस्वराज्यच्या Harshvardhan Jadhav यांनी केला आहे. गंगापूरमधील जाहीर सभेत ते बोलत होते.
खैरेंना 100% माहिती आहे की आपण मेरिटवर निवडून येत नाही, मग आपल्याला गणिती काहीतरी कूटनीती करावी लागेल, चाणक्य नीती करावी लागेल, म्हणून त्यांनी MIM ला उभं केलंय. आणि MIM ला काय सांगायला होतं की 4-5 हिंदू उभे राहू लागले असं म्हण आणि मुस्लिम लोकांच्या मतदानावर आपण खासदार होऊ शकतो असा प्रचार करतो. आणि ते आमचा इम्तियाज भाई पण तेच करत फिरायला लागलाय. अरे मुसलमानांचा अख्ख्या जिल्ह्यामधलं मतदान 2.5 लाख आहे फक्त. 18 लाखापैकी मुस्लिम समाजाचं मतदान फक्त 2,56,000 आहे अख्ख्या जिल्ह्याचं. बरं चेक करून बघा, तुम्ही इंटरनेटवर चेक करून बघा.
AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.